तर कुर्ल्याच्या एल बी एस रोडवरील बाजारपेठेत या बेस्ट बसनं अनेक वाहनांना धडक दिली आणि यामध्ये काही रिक्षांचाही चक्काचूर झालाय. प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार बेस्ट बस अत्यंत वेगात धावत होती. बसमध्ये जवळपास साठ प्रवासी होते. तरीही ही बस चालक जी आहे ती बेफामपणे ही बस चालवत असल्याचा दावा प्रत्यक्षदर्शींनी केलेला आहे.
पूर्ण बसवाला ठोक उड उडून टेम्पोला उडून पूर्ण बिल्डिंगच्या आतला गेलं. सगळं बोलतोय की बस ड्रायव्हरचा ब्रेक फेल होता, पण मला असं वाटतंय की कुर्ला स्टेशन पर्यंत तो आला होता. ते असा असा कोणत्या गाडी नाही, बस चालक नाव शिकत नाही की ते प दहा पा पन्नास मीटरच्या ते गिअरचं बरोबर ते गाडीला कंट्रोल करू शकतं. ते कमीत कमी दोनशे मीटरला सगळ्यात उडून आलं. सगळ्यात म्हणणं आहे की ते बस ड्रायव्हर नशेतला होता.
गाडीत लोक घाबरलेले होते, काचा फोडून लोकांना बाहेर काढलं, कारण इलेक्ट्रिक गाडी आहे. कारण ते कसं ते दरवाजे लवकर खुलत नाहीत, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम झाला आहे. आता ही परिस्थिती आता पुढं काय आहे ते आता आम्ही बघू. ज्या ज्यावेळी ही बस निघेल तेव्हाच कळेल की खाली अजून किती बॉडी आहे.